Hit the gun. Hit the gun. What the? काही दिवसापासून रात्रीचे ड्रोन्स उडतायत याबाबत खूप तक्रारी येत होत्या आणि त्याबाबत बिटा पुरुष हातीतल्या सर्व नागरिकांमध्ये घबराट्याचं वातावरण होतं आणि त्यामुळं वेगवेगळ्या अफवा पसरत होत्या आज मायने रोड माऊली या ठिकाणी भारत सर्वायविंग अँड इंजिनिअरिंग नवी दिल्ली या कंपनीनं ॲटम ऍडमिशन ॲडमिशन कंपनी प्रा लिमिटेड डिड दिल्ली, दिल्ली आ, ही जी कंपनी आहे ते ड्रोन सर्वेचं काम करते त्या कंपनीला नॅशनल हायवेचं ड्रोनचं सर्वे जमिनीचा सर्वे आणि मोठे प्लॅन्ट आणि रोड याचं सर्वेचं काम ते करतात तसं हे सर्वेचं काम दिलेलं होतं त्याकरता त्या कंपनीच्या ड्रोन पायलट शिवम चव्हाण हा आज माऊली या ठिकाणी त्यांना फलटण ते म्हैसाळ असा ड्रोन सर्वे करण्याकरता कंपनीनं पाठवलेलं होतं आणि त्यानं मायनी जवळील माऊली या ठिकाणी ड्रोन उडवला आणि थोड्याच वेळात पाऊस आल्यामुळं तो ड्रोन त्यानं लँड केला त्यावेळी गावकऱ्यांनी तो ड्रोन पकडून तिथं पोलिसांना कळवलं पोलीस घटनास्थळी गेले आणि सदर इस्माला स्टेशनला घेऊन आले त्याच्याकडे सर्व खात्री केल्यानंतर हे कंपनीचा सर्वेचं काम चाललं होतं त्याबाबत त्याच्याकडे परमिशनची माहिती घेतली तर त्या सदर शिवम चव्हाण या इस्मानं कंपनीच्या त्याला इथं परमिशन घ्यायला लागते याबाबत कुठलीही माहिती नसल्याचे सांगितल्यानं हो। त्याला योग्य ती परमिशन घेऊन सदरचं काम करण्याबाबत सूचित करण्यात आलेलं आहे त्यामुळे नागरिकांनी यापुढे ड्रोन उडल्यानंतर कुठल्याही गैरसमज न करता कुठलीही अफवा न पसरवता किंवा त्याचा गैरसमज न करता नागरिकांनी शांत राहावं आणि अशा परत पुन्हा काय घटना घडत असतील तर पोलिसांशी संपर्क साधावा नाम शिवम चौहान आहे और भारत संचार कंपनी नॅशनल हायवे जिसे एन बोलते आहे और हमारी कंपनी एटम एडमिशन को रोड सर्वे का टेंडर दिया गया था पलटन से मैसाल सर्वे रोड सर्वे जो कि फोर लाइन बनने वाला है काफ़ी टाइम थोड़े दिन बाद तो मैंने फ्लाई करने के लिए मोहली पे स्टार्ट किया यानी टेक ऑफ किया मैंने तो मुझे वहाँ पर वाले वालों ने मुझे रोक लिया जो कि मुझे वहाँ पे ही लैंड करना पड़ा और फिर मुझे पुलिस प्रशासन के हवाले किया गया जबकि सर मुझे बहुत सही से ले आए हैं और जो कि मेरे पास वहाँ से यहाँ तक की परमिशन नहीं थी ठीक है वहाँ से यहाँ तक की मेरे पास परमिशन नहीं, थी, नहीं थी मैं आप परमिशन लेके सर से अथॉरिटी लेके उसके बाद ही काम स्टार्ट करूँगा